अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अ, थोड्याशा वेगळ्या टॉपिकवर बोलू. कॅप वनचा आत्ता फॉर्म भरून सगळ्या मुलांचा झालेला आहे, त्यांचे अलॉटमेंट पण आलेले. काहींना त्यांचं College मिळाले, काहींना त्यांचं College मिळाले नाही, काहींना त्यांची आवडती ब्रांच मिळाली, काहींना आवडती ब्रांच मिळालेली नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत, त्याचे विश्लेषण आपण पाह- पाहणारच आहोत. पण सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतोय आणि इंजिनिअरिंग ॲडमिशनची पूर्ण प्रोसेस आता चालू आहे, तर थोडासा वेगळा विचार करा. पहिली गोष्ट काय आहे, engineering admission घेताना आपण ते का घेतोय ही सगळ्या मुलांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज इंजिनिअरिंगच्या एवढ्या शाखा आहेत, कितीतरी ब्रांचबद्दल आपण आजपर्यंत माहिती घेत आलो. कम्प्युटर ब्रांच, इलेक्ट्रॉनिक्स ब्रांच, त्याच्यानंतर मेकॅनिकल ब्रांच, सिव्हिल ब्रांच, अशा K I D S, A I M L, etcetera etcetera. आता खूप साऱ्या ब्रांच आता इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात, ते सॉरी इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात आलेले आहेत आणि मुलं ॲडमिशन घ्यायला तयार झालेले आहेत. आत ह्याच्या आधी आपण किती वेळा हा प्रश्न उपस्थित केला होता की इंजिनिअरिंगच का, बाकीचे इतर ब्रा-, अ, क्षेत्र आहेत तिथं का मुलं ॲडमिशन घेत नाही? या सगळ्याबद्दल विचार करून झालेलाच आहे. पण मुलांचं कसं झालेलं आहे, गेले दोन ते तीन महिने, अ, जेव्हापासून ॲडमिशन प्रोसेस चालू झाले असेल किंवा त्याच्या आधीही मुलं ॲडमिशन प्रोसेसचा विचार करत असतील, ते फक्त काय असे व्हिडिओज पाहतायत किंवा अशा गोष्टीचा विचार करतायत की option form भरताना ही चूक करू नका, त्याच्यानंतर ॲडमिशन घेताना ह्या गोष्टी टाळा, त्याच्यानंतर वगैरे वगैरे खूप सारे आता व्हिडिओ चालू आहेत. पण मेन गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं तर आहेच, ॲडमिशन तर तुम्हाला मिळणारच आहेत, ॲडमिशन मिळणार नाही असं होणारच नाही. एखाद्या थोड्याफार मुलांना ॲडमिशन मिळेल न मिळेल असं वाटत असेल तर मागच्या वर्षीचं परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, तीस हजार जागा ह्या इंजिनिअरिंगमधल्या रिकाम्या राहिल्या होत्या, तर ॲडमिशन मिळणार आहे. तो झाला एक पार्ट. पण तुम्ही एक लक्षात घ्या, engineering admission घेताना आपलं College बेस्ट, चांगल्यातलं चांगलं College निवडा, हे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. ब्रांच पण अशी निवडा की ज्याला फ्युचर स्कोप चांगला असल्याने तुम्हाला त्यात आवड असेल, दोन्हीही तुमच्या, अ, गोष्टी योग्य पद्धतीने झाल्या पाहिजेत. पण आता engineering admission घेताना हा मेन विचार राहू द्या की ॲडमिशन घेतोय का, ॲडम-, आम्हाला इंजिनिअरिंग करायची होती का, का आता हे सगळ्या परिस्थितीनंतर मी ठरवलं इंजिनिअरिंग करायला, अ, करू आपण, असं असायला नको. त्यापेक्षा आपली पूर्ण आणि आधीपासूनची इच्छा इंजिनिअरिंग करण्याची असावी. तुम्ही, तुम्ही, अ, जेव्हापासून दहावी किंवा त्याच्या आधीचा अभ्यास करत असाल तेव्हाच तुम्ही इंजिनिअरिंगसाठी तयार, तयारी करत असावी, सी ई टीच्या परीक्षेची तयारी करत असावी आणि N I T, V I I T या सगळ्या सगळ्यासाठी तुम्ही विचार केलेला असावा किंवा ह्या क्षेत्राबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती असायला हवी, म्हणजे तुम्हाला कोणतंही टेन्शन राहत नाही.
College टॉपचं मिळालं, ब्रांच टॉपची मिळाली, ह्याच्यापेक्षा मला इंजिनिअरिंग कोर्समध्ये शिक्षण घेता ये येईल ही एक भावना वेगळी आहे. त्यासाठी तुम्ही धडपडत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. कारण की आज महाराष्ट्रातील दोन लाख मुलांनी जर फॉर्म भरले असतील आणि त्यातील समजा एक लाख वीस हजार जितक्या जागा असतील तेवढे मु मुलं जर उद्या इंजिनिअरिंगच्या विविध कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेणार असतील आणि देशातून कितीतरी इंजिनियर तयार होत असतील, तर ह्या सर्वांनी इंजिनिअरिंग मनापासून करावी, त्याच्यातील जे काही आपले क्षेत्र आहे त्याच्याकडे पॉझिटिव्हली पाहावं, तर ते इंजिनिअरिंग.